बोला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. गावाकडे लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. आता शेताला जायचं आहे, चहा प्यायचा आहे बघा. कप तंबाखू यांच्या. आता चाय पिऊन शेताला जायचं आहे मस्तपैकी. आता निघायचं आहे शेताला. चालू राहू द्या लाईव्ह थोडंसं. त्या बाहेर अंधार दिसायला लागलाय.
सर्वांना जय भीम. या चहा प्यायला. यार
नाही विचार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांना. जय भीम, जय शिवराय, नमस्कार. आता चाय रेडी झालेला आहे, चाय पिऊन शेताला जायचं आहे निघून. तुम्ही काय करत आहे सांगा. सकाळ सकाळी सर्वजण लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. जय भीम, जय शिवराय, नमस्कार, नमो बुद्धाय, शंभूराजे. दिली का? जय भीम, जय शिवराय, जय संविधान, शंभूराजे. योका गावाकडला गिलास भरून चाय बघा. बघा धूर निघते का? ओहो, पोळाला धूर कसं निघाला बघा, धूर धूर.
दूर का दूर
बघा पोळाला लई. आत्ताच दिला जस्ट. पिऊया चहा. आता या डावा कुठं बांधे
आणि
काही भरता ಈಗ ನಾ ಈಗ ನಾ ಈಗ ನಾಳೆ ಬರ್ತಾ ಈಗ.
बरं ना ಎರಡು ಕಿಲೋ ಕೊಟ್ಟ ಅದ್ರ ಥೋಡೆ ತಿಕ್ಕೊಂಡಾಳು ತಿಕ್ತಾಳೇನೋ ಪಾನ್ ಏನ್ ಬೇಡದ ನಾಲ್ಕದ್ರ ನಾಲ್ಕು ಏನಷ್ಟು ಕೊಟ್ಟಾಳ.
हं. हवाकडे
ಹಂಗ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ತಾಳ್ರಿ?
ಬೇಡನ ಕೊಡ್ತಾ ಅಲ್ಲಿ.
ಏನ್ ಬೇಡನ ಕೊಡ್ತಾಳ.
जय भीम, जय शिवराय सर्वांना नमस्कार.
ಎಲ್ಲಿಗೆ ಹೋದೆ ಯವ್ವ?
जय संविधान. चाय पिताय, चाय पिऊया सर्वजण. लाईव्ह स्वागत आहे सर्वांचं. आणि बघा, चायसोबत पाव पण खायचा आहे मस्तपैकी.
ಹ್ಮ್ ಬರ್ರಿ. ಮಾಮಿ.
हिरवी हालत आहे. या चाय पिऊया. चाय पाव खात आहे मी. बाकी जरा इथे मारते चहा.
ಕಾಯ್ಲೆ ಕಾಯ್ಲೆ ಶೋ. ಅಬ್ಬೋ, ಈಗ ನಡಿತಾಳೆ, ಈಗ ನಡಿತಾಳೆ, ಕುಂಡ್ರತಾಳೆ ಈಗಕ್ಕೆ.
तुमचं झालं काय चाय पाणी सांगा कमेंट करून. चहा पिऊया सर्वजण. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. जय भीम, जय शिवराय. चाय पाव खात आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
ನಾ ದಿನ ಹೇಳ್ತಾನೆ, ಎಚ್ಚರಿಕೆ ಆಗೈತ್ರಿ ನಂಗ. ಹೇಳತನ ಎಚ್ಚರಿಕೆ ಆಗ್ತದ.
ಮತ್ತು ನಂಗೆ ಹಂಗೆ ಆತದ ನಾವು.
ಹ್ಮ್.
ಮತ್ತೆ ಮಕ್ಕೋತೇನೆ, ಮತ್ತೆ ಎಚ್ಚರಿಕೆ ಆಗಲ್ಲ.
ಹ್ಮ್, ಜಪ್ ನಿದ್ದೆ.
बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. चाय पाणी झाला का तुमचं सर्वांचं सांगा कमेंट करून नक्कीच. लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा. चाय पाणी झालं का? का मी चाय पाव खात आहे, तुम्ही पण या.
तुम्ही पण या, तुम्ही पण या.
आता शेताला जायचं आहे बैल घेऊन.
झाला आता निघतो चहा पिल्यानंतर लगेच.
ಕುಡಿತೀರಿ ಚಾ ಬೇಡ, ಚಾ ಬೇಡ. ಮಾನ ಸುಚಲ ಮಾನ.
लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं.
पोये चहा राहते खराब, चाय नको. दूध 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 प्यायचं, दूध प्यायचं. शेताಗ ಎರಡು ಕಪ್ ಅದಾವ ಚಾ.
हम्म.
ದಿನ ಹೇಳಿಗೆಲ್ಲ ಆಟಿ ಕಸ ಹುಡುಗರು. ಬರೀ ಚಾ
आता लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. चाय पित आहे, चाय पिऊया सर्वजण. जय भीम, जय शिवराय सर्वांना. नमो बुद्धाय, नमस्कार. लाईव्हला लाईक करून घ्या आणि कमेंट करा छान छान. आणि आपलं नवीन असेल तर हो का चाय आणि उरलाय म्हणून आणि चाय घालत आहे बघा. हो का, आणि अर्धा गिलास चाय भेटला. आणि बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा छान छान सर्वजण. चला आता शेताला जायचंय.
ಕಿಸ್ದಾಗಿಡೋದು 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 ಚಾಲು ಇರ್ತದೆ. ಊರೆಲ್ಲ ನೋಡ್ಕೊಂಡು बघा, आम्ही शेताला जायचं आहे आता, बैल सोडण्याचं चालू आहे, ट्राय हे करत आहे, बैल सोडायचं आहे आता. का बैल सोडण्याचं तो हे चालू आहे काम. जाऊन शेतात सोयाबीन वगैरे कापायचं आहे बाबा. काल एवढं उशीर कापलं होतं आम्ही. लाईव्हला लाईक करा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. चल रे चला. हा बघ, तुम्ही तर बैल ओळखत असेल सर्वजण, व्हिडिओमध्ये ते नसतात. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. चला हा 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 थोडं मोबाईल खिशामध्ये ठेवतो. हा हा बोला, आज सुट्टी आहे म्हणून. चला का, मी शेतला निघालेला आहे आता, खिशात आहे मोबाईल थोडंसं. सर्वांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. चला ए हा नव्वद डोळा कसं करतोय सोडवायच्या दोघांच. हा हा हट हे. नाही नाही थांबा आलो. हट हे.
मारल्यावर कसं कसं सांगतात.
हम्म. हे चल रे, गाडी चालवा म्हणलं काय.
चांगलंच काम देऊन मला का काय भेटलं?
रास करणार आज मग आणि बघायला बोला. ऐकत नाही, ऐकत नाही. हं. <laughs> ऐकत नाही त्याने. त्यांनी दहानूरचे माणसांना आहेत, दहानूरचे तीनशे रुपये हजरी, तीनशे. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. जात आहे.